मंडळी नमस्कार, मी Dilip Shirdhone. आज मी उभा आहे लक्ष्मी विलास पॅलेस, कसबा बावडा, कोल्हापूर या ठिकाणी. तर या ठिकाणी भेट देण्याचं विशेष म्हणजे आपणाला माहीतच आहे की कोल्हापूरच्या या अ, शाहू पॅलेस जो आहे, आपला लक्ष्मी विलास जो पॅलेस आहे, हा छत्रपती शाहू महाराजांच्या अ, जन्मस्थळाचा हा भाग या ठिकाणी विकसित केलेला आपल्याला दिसून येतोय. आणि या ठिकाणी आकर्षण म्हणजे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो पराक्रम गाजवला होता प्रतापगडावरती, तर तिथल्या वाघनख्यांचं प्रदर्शन या ठिकाणी समोर दिसणाऱ्या या म्युझियममध्ये, शस्त्रांचे म्युझियम आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या बंदुका, तलवारी, भाले, ढाल, या बिचवा, कट्यार आणि धनुष्यबाण, तीर यासारखे अनेक शस्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला भरलेलं दिसून येतं. आणि त्याचबरोबर विशेष आकर्षण म्हणजे शिवरायांचे वाघनख्या या ठिकाणी मे महिन्यापर्यंत या ठिकाणी ठेवण्यात येणार आहेत आणि त्याचा लाभ या ठिकाणी आपण अवश्य घ्यावा, जेणेकरून इतिहासाचा साक्षीदार आपण होण्यासाठी. या ठिकाणी बरेचसेच पर्यटक या ठिकाणी भेट देत आहेत आणि या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अ, शिवाजी विद्यापीठाचे अ, इतिहास विभागातले या ठिकाणी काही विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला पर्यटकांना मार्गदर्शन करण्यासाठी येतात. सकाळी दहा वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत याची वेळ आहे आणि सोमवारी या ठिकाणी सुट्टी असणार आहे. तरी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आपण व्हावं ही विनंती.